शारदीय नवरात्री उत्सवासाठी आता काही दिवस उरलेले आहेत आणि सर्वत्र मंडळांची लगबग ही तयारीची सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता Virar पूर्वेच्या कारगील नगर या परिसरातील जगज्जननी महाकाली मंदिर मंदिर कारगील नगर या परिसरामध्ये उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर भव्य अशी तयारी जी आहे ही सुरू आहे. अ, मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि परिसरामधील जे मंडळाचे कार्यकर्ते असतील हे पूर्णतः लगबगीमध्ये लागलेले आहेत. या ठिकाणचं जर मंदिर जर बघितलं तर आपण हे अ, खूप जुनं मंदिर आहे आणि या ठिकाणी अ, म- महाकाली महाकालीची अ, पूजा अर्चा होते आणि या परिसरामध्ये जर बघितलं तर पालघर, ठाणे, मुंबई या उपनगरातून देखील भक्तगण जे आहे ते मोठ्या संख्येने येत असतात. नेमकं आपण या मंडळाची काय तयारी आहे आपण त्यांच्याशी मंडळाच्या अध्यक्षांसोबत जाणून घेऊया. अ, सर, काय सांगाल, एकंदरीत कशी तयारी आहे तुमची?
बघा, ही नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस जगज्जननी महाकाली माता मंदिर कारगील नगर ही आपल्या भारतामधीलच नाही तर आशिया खंडामधील एकमेव दशभुजा शमशानी महाकालीची साडेबारा फुटाची ही मूर्ती आहे. आणि तुम्ही हे बघाल, हे विविध शिल्प देवीनी दैत्यांचा केलेला संहार, दैत्यांचा केलेला नाश असे हे विविध शिल्प आहेत. भक्तांचे रक्षण आणि पापाचा नाश करणारी ही देवी या कारगिल नगरची जगतजननी महाकाली माता मंदिर हा नवरात्री उत्सव आम्ही सर्व रहिवासियांच्या साह्याने आमच्या ग्रामस्थ मंडळाच्या कारगिल नगरच्या वतीने हा आम्ही नवरात्री उत्सव जो येणार आहे येत्या चार दिवसात त्याची पूर्वतयारी ही मंडळाची सुरू आहे.
आता सध्या काय काय तयारी झालेली आहे? यंदाच्या वर्षी काय आपल्याकडून वेगळी काय तरतूद करण्यात आलेली आहे का?
अ, यंदाच्या वर्षी आमच्या मंडळाकडून लहान मुलांसाठी विविध त्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन आहे. नुसतंच नवरात्री उत्सव नाही तर मुलांना मोबाईलमुळे होणारा त्यांचा वेळ वेळ वाया जातो, मुलांना शिक्षणासाठी आणि त्यांच्या कलागुणांसाठी विविध टिप्स दिल्या जातील. तसंच आमच्या मंडळाकडून काही मुलांना वह्या वाटप आणि तुम्ही बघाल आमच्याकडून मंडळाकडून दर गुरुवारी हे पीडी मेडिकल मार्फत आम्ही इकडे आरोग्य सेवा देतो इकडच्या रहिवाशांना आणि रहिवाशांना अडीअडचणीला आमच्या मंडळाकडून लागेल ती सेवा. जसं मध्ये पूर आला होता, पा-, पाऊस जास्त होता, तर आम्ही धान्य अन्न वाटप हे विविध आमच्याकडनं देवीच्या मार्फत जी सेवा करणारी मंडळी आहे त्यांच्या मार्फत आम्ही मानव सेवा करतो. मानव सेवा म्हणजेच ईश्वर सेवा.
या देवीची काय वैशिष्ट्ये आहेत नेमकी?
बघा, ही महाकाली माता ही दश महाअवतारामधील प्रमुख देवी आहे. तुम्ही या प्रभावळीच्या बाजूला बघाल दश महाअवतार आहेत. बाहेर तुम्ही प्रमुख द्वारावर बघाल कालभैरव आहेत आणि देवीनी दैत्यांचा केलेला संहार प्रमुख पापाचा नाश आणि भक्तांचे रक्षण करणारी ही देवी आहे. आमचं देवीकडे साकडं आहे का या भारतामधील महागाई कमी झाली पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, पावसामध्ये जे काही पीडितग्रस्त असतील त्यांना सरकारकडून मदत मिळाली पाहिजे. ही देवीचरणी आमची यावर्षी प्रार्थना असेल.
यंदाच्या वर्षी नऊ दिवस कशा पद्धतीने आपण अ, देवीची सेवा केली जाते आणि यंदाचं वर्ष किती आहे आपलं?
आमचं हे अठरावं वर्ष आहे. पहिल्या दिवशी देवीची माळ वगैरे होते, अष्टमीला आमचा होम असतो आणि दशमीला देवीचा भोग भंडारा आणि विविध प्रकारचे मेडिकल चेकअप, मुलांना शालेय पुस्तकं वाटप आणि विविध कार्यक्रम आमच्या मंडळाकडून नवरात्री मार्फत जी युवा पिढी आहे त्यांना भक्तिमय वातावरण कसं असावं आणि नवरात्री कशी करावी हे आम्ही युवा पिढीला जास्तीत जास्त समजवण्याचा आमचा प्रयत्न असेल.
काय आव्हान असेल आपलं भक्तगणांना?
भक्तजनांना एवढंच माझं आव्हान आहे, ज्याप्रमाणे देवीने महिषासुराचा वध केलेला त्याप्रमाणे आपल्यामध्ये असलेले अवगुण, लोभ, मद, मत्सर, अहंकार याचा वध व्हावा, याचा नाश व्हावा आणि सर्वांना स्वतःविषयी जागृत करून, धर्माविषयी जागृत करून आपल्या भारतामधील हिंदू संस्कृती जगातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आमच्या मंडळाचा ध्येय आहे.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी पूर्णतः ज्या मंडळाकडून आहे ती तयारी करण्यात आलेली आहे आणि हिंदू धर्माची संस्कृती कुठेतरी जपली जावी हा संदेश या मंडळाच्या वतीने देण्यात येत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.